नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 2 सप्टेंबर पिठोरी अमावस्या. आज 2 सप्टेंबर सोमवारचा दिवस हा श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आहे. आज पाचवा श्रावणी सोमवारसुद्धा आलेला आहे आणि पिठोरी दर्श सोमवती अमावस्यासुद्धा आलेली आहे. ही अमावस्या अर्थातच खूप मोठी अमावस्या मानली जाते. या अमावस्याच्या दिवशी पितृदिन सुद्धा साजरा केला जातो. पितृंची तृप्ती, पितृंची पूजा केली जाते. मातृदिन सुद्धा साजरा केला जातो. माता आपल्या मुलांची, बाळांची पूजन करतात, त्यांना ओवाळतात. मित्रांनो, या दिवशी पिठाचे दिवे करून घरामध्ये ते दिवे लावले जातात, म्हणून याला पिठोरी अमावस्या म्हणतात. या दिवशी बैलांची पूजा करतात, म्हणून या दिवशी बैल पोळा हा सण साजरा केला जातो. म्हणूनच या दिवशी अनेको मुहूर्त, अनेको सणवार एकाच दिवशी आल्याने या दिवसाचे अधिकाधिक महत्त्व असते. म्हणून आजच्या दिवशी संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस 6, 6:30 किंवा 7 वाजेच्या दरम्यान जेव्हा तुमच्या घरात संध्याकाळी दिवा अगरबत्ती लावाल तेव्हा तुम्ही फक्त 21 वेळेस या मंत्राचा जप करा. कारण अमावस्याच्या दिवशी या मंत्राचा जप केल्याने आपल्या घरात लाभ होतो, सुख समृद्धी नांदते आणि वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती, दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या हे आपल्या घरात प्रवेश करत नाहीत. या मंत्राने आपल्या घराच्या अवतीभोवती, आपल्या घरामध्ये एक स्वरक्षण कवच निर्माण होते आणि आपल्या घराचे रक्षण होते. हा मंत्र महिला, पुरुष कोणीही एका सदस्यांनी देवघरासमोर बसून बोलला तरी चालेल. संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस अगरबत्ती दिवा लावून आपल्या देवघरासमोर बसायचं. हात जोडून घरातल्या लोकांसाठी, आपल्या घराच्या प्रगतीसाठी, रक्षणासाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर या मंत्राचा जप 21 वेळेस करायचा. हा मंत्र गायत्री मातेचा मंत्र आहे, गायत्री मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम भूर्भुवस्वः तस्य वितुवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. मित्रांनो, अगदी सावकाश हळुवारपणे तुम्हाला या मंत्राचा जप 21 वेळेस करायचा आहे. नक्की आज संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस या मंत्राचा जप 21 वेळेस करायला अजिबात विसरू नका. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.